वागण्यात शिस्त आणि बोलण्यात करारीपणा असला म्हणजे तो माणूस आतूनही कडक असेलच असं नाही. कदाचित नारळाप्रमाणे वरून कठीण आणि आतून गोड पाणी असणारा व्यक्तीही तो असू शकतो. नमस्कार, मी संदीप. आज पुन्हा एक छानसा प्रसंग घेऊन आपल्यासाठी आलेलो आहे. आजचा प्रसंग आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या आयुष्यातला. चला तर मग चांगला ऐकूया. गोष्टीला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर माझ्या Nishdeep Corner या युट्यूब चॅनलवरती प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. लोकमान्य टिळक यांचं नाव घेतलं की आपल्या समोर उभा राहतो तो त्यांचा करारी बाणा, त्यांचे प्रखर शब्द, त्यांची प्रखर राष्ट्रभक्ती आणि त्यांच्या बोलण्यातला ठामपणा. पण लोकमान्य टिळकांच्या या स्वभावाबरोबरच आपण जर त्यांचं साहित्य बारकाईने वाचलं तर आपल्या लक्षात येईल की त्यांच्यामध्ये प्रचंड अशी विनोदबुद्धी होती. लोकमान्य टिळक हे फक्त हजरजबाबी आणि प्रसंगावधान राखणारीच व्यक्ती होती असं नव्हे, तर त्यांच्यामध्ये प्रचंड अशी विनोदबुद्धी होती. हा प्रसंग किंवा हा किस्सा एकोणीसशे पाचचा आहे. एकोणीसशे पाच मध्ये पुण्यामध्ये सरतान सिंग नावाचे एक अत्यंत उत्तम असे धनुर्धर आले होते. पुण्यामध्ये त्यांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते आणि या कार्यक्रमाला लोकमान्य उपस्थित होते. सरतान सिंह हे उत्तम असे निशाणेबाज होते आणि त्यांनी आपल्या निशाण्यातून मत्स्यभेद, अदृश्यभेद आणि शब्दभेद या प्रकारामध्ये त्यांचा हातखंडा होता. पुण्याच्या या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम सुरू झाल्यानंतर त्यांनी मत्स्यभेद आणि अदृश्यभेद यांचे उत्तम असं नमुना सर्वांच्या समोर दाखवून दिला. उपस्थित सर्व लोक आणि लोकमान्य खुश झाले. आता वेळ होती शब्दभेदाची. यासाठी त्यांनी वेगवेगळ्या आकाराची आणि वेगळ्या रंगाची मडकी आणली होती आणि सुरुवातीला त्या मडक्यांचा आवाज सरतान सिंह यांना ऐकवण्यात आला आणि ती मडकी अदलाबदली करून एका विशिष्ट अंतरावर ठेवण्यात आली. सरतान सिंह यांनी डोळ्यावरती पट्टी बांधली आणि त्या मडक्याचा भेद ते घेणार होते. पण जमलेल्या लोकांच्या मध्ये इतकी कुजबूज वाढली की त्यांना नीटसा आवाज ऐकू येईना. बराच वेळ हा गोंधळ चालल्यानंतर लोकमान्यांच्या लक्षात आलं आणि लोकमान्य टिळक उठून उभा राहिले. लोकमान्य टिळक म्हणाले की सर्वांनी शांत बसा. राणाजी त्या मडक्याचा आवाज ऐकून आपल्या धनुष्यबाणाने त्या मडक्याचा वेध घेणार आहेत. चुकून आपल्या बोलण्यामध्ये त्या मडक्यासारखा जर आवाज आला तर राणाजी कदाचित आपल्या डोक्याचा भेद घेतील आणि आपला मृत्यू तात्काळ होईल. लोकमान्य टिळकांच्या ह्या आकस्मिक आणि अत्यंत धाडसी बोलण्यामुळे लोकांच्या मध्ये एकदम हशा पिकला आणि काही क्षणामध्ये सर्व लोक शांत झाले. त्यानंतर सरतान सिंह यांनी आपलं कर्तव्य ते लोकांच्या समोर दाखवलं आणि अचूक असा त्या मडक्यांचा भेद घेतला. हा एक छोटासा प्रसंग किंवा एक छोटासा किस्सा आपल्याला सांगतो की लोकमान्य टिळकांच्या बाबतीमध्ये आपण बऱ्याच वेळेला ऐकलेल्या गोष्टींच्या मध्ये त्यांचा करारी बाणा, त्यांचा त्यांच्यामधली शिस्त किंवा राष्ट्र प्रचंड अशी राष्ट्रभक्ती आपल्याला दिसून येते. पण अशा प्रचंड शिस्तीच्या आणि कडक स्वभावाच्या व्यक्तीमध्ये विनोदबुद्धी असलेली ही एक व्यक्ती होती किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा हाही पहिला पैलू या किस्स्यातून आपल्याला लक्षात येतो.
हा प्रसंग किंवा हा एक छोटासा किस्सा कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. अशाच पद्धतीचे आणखी प्रसंग ऐकण्यासाठी माझ्या Nishdeep Corner YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर माझ्या पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.